यंदा दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन अर्थात राखी पौर्णिमा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवारी साजरी केली जाणार आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत साजरे केले जाते. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार नऊ ऑगस्ट रोजीच राखी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. दरवर्षी राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावट असते. यावर्षी रक्षाबंधनावर भद्राचे सावट नसले तरी राहुकाळ मात्र आपल्याला पाळायचा आहे आणि हा राहुकाळ असणार आहे अवघ्या दीड तासाचा, म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवारी सकाळी नऊ ते साडेदहापर्यंत राहुकाळ असणार आहे. या काळामध्ये बहिणीने भावाच्या हातावर राखी बांधू नये. तसंच या दिवशी बहिणीने भावाला एक वस्तू द्यायची आहे. औक्षणाच्या ताटात ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. ती कोणती आहे यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता.